दादा, आमची जेवणा पार्टी चाललेली आहे.
जेवणा पार्टी चाललेले.
आम्ही कांदा कांदा कापला, गाजर कापला आणि काकडी पण कापलेले.
मी फक्त ऐकून होतो की महाराष्ट्रातली सर्वात मोठी जत्रा म्हसाची जत्रा, मुरबाडकरांची जान, मुरबाडकरांचा प्राण. तर आम्ही आता तुमच्या भेटीला येतोय आणि मी तर पहिल्यांदाच येतोय, आयुष्यातून पहिल्यांदा म्हसाची यात्रा बघायला येणार आहे. दीदी चालल्यात रिक्षामध्ये, दादा आणि मी चाललोय या बाईकवर आणि करण चालला फोर व्हीलर. भरपूर लांब जायचं आहे, पहिले हवा मारून घेतली इकडं. जस्ट आता टिटवाळा परिसरात पोचलोय. दादा गेला तिथं मेडिकलला मास्क घ्यायला, कारण की बोलतात की मा मास्क कशासाठी, कारण की म्हसामध्ये तिकडे धूळ भरपूर असते. मध्येच थांबलो थोडासा, नाश्ता नव्हता केला ना, त्याच्यामुळे वडापाव घेतला. दादा बोलतो तिथे छान मिळतो. तर आपली गाडी नेहमीप्रमाणे आपली बंद पडले, <laughs> पीसीएमचा प्रॉब्लेम आहे त्याचा.
आता आम्ही तिला पाणी पाजलं थोडं.
हा, थोडासा पाणी पाजलंय तिला. दादा वैतागले, बोलतात काय अशी गाडी आहे. दादा बोला.
आता तिला दहा हजार रुपये खर्च केला तर अशी व्हायला नाही पाहिजे, पण तरी पण उद्या उद्या त्याच्या मित्र जातो आणि त्याला विचारतो का कशामुळे काय प्रॉब्लेम.
हो, दादाला पण नेतो आता तिकडं. जेवढी पब्लिक तुम्ही पाठीमागे बघतायत ना, गाड्या येत आहेत आपल्या मागे, एका मागे एक येत आहेत, थांबतच नाही थांबतच नाही. तर ही सगळी जाणारी म्हसाला जाणारी यात्रा आहे, म्हसाला जाणारी गर्दी आहे. आणि मी मास्क लावून का बोलतोय याचा अर्थ माहित आहे का, कारण की म्हसाला जाताना धूल एवढी लागते ना तर हिसाब नाही. न वेळ दवडता आपली गाडी बघू जरा थंडी झाली का. थंडी झाल्यानंतर आपण लगेच आपण म्हसाच्या जत्रेकडे यात्रेकडे वळू. भयंकर इथली गर्दी बघू शकता तुम्ही. आता स्पॉट आहे हा जेवणाचा, म्हणजे जेवायला बसलात ना इकडे पार्किंगला गाड्या लागल्यात सगळ्या, इकडे बघू शकता. आणि पूर्ण धुळीचा लाल मातीचा रस्ता आहे. आपण लवकरच जाणार आहोत, जिथे आपलं जेवण बनवायला घेतलं ना तिथे जाणार आहोत. भेटू आपण. एक वाजून पंचावन्न मिनिटं झालात आणि आता आम्ही पोचलोय, दादा आणि मी आणि बाकीचे हे सगळे खादाड लोक इथे खातायत. ह्याला काय बोलतात बाबू?
चकना.
चकना चकना खाते. ही मधुरा तिकडे बसले, ही दीदी इथं बसले, त्याच्यानंतर आमचा बच्चू पिऊ आता खाताय आणि ताई तिकडे जेवण बनवत आहे. ही आपला चुल्ला आहे. ताई ताई तेजू बसले तिथं आणि दादा वगैरे बसला. तर तुम्हाला जेवणाची रेसिपी तुम्हाला खायला घालतो, पण तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायला लागेल त्याच्याबद्दल. आणि जेवण झाल्या झाल्या, पेटपूजा झाल्या झाल्या आपल्याला नंतर मग जत्रेला जायचं आहे. हॅलो गाईज, हॅलो. ही आमची ताई जवळपास अर्धा तास आधीच इकडे येऊन पोचलोय. काय खायला, काय म्हणतो त्याला, पोपटी.
हे काय तुम्हाला एक एक मास तुमचं पाच पोपटी नाही,
ही आमची ही आमची तेजू. तेजू आता व्हायरल होशील तू.
नको नको.
इकडे भाऊ बसलात, हे दादा आमचे, ही लास्ट इकडे कॅमेरा जवळ. ही आमची ताई आहे. जाम मजा करत आम्ही खडवलेला, एक नंबर.
दोन लिटर वाले ना.
तर आता जेवण बनवायला घेतलाय. जेवण झाल्यानंतर पेट पूजा सोबत तुम्ही सोबत जोडून राहा. तुम्हाला जेवण दाखवतो काय काय बनवलंय. Mask is mandatory.
बाबा नको ना.
दादा मला पण देऊन टाक.
हा, आम्ही मास्क पण बरोबर आणलेले आहे.
एक द्या, एक द्या,
आणि आता आमचं जेवण बनवण्याचं काम चालू आहे.
एक एक. दादांकडून मास्क घेतला. मास्क कशाला? म्हसाच्या जत्रेमध्ये इथे धूळ भरपूर असते, त्याच्यामुळे.
आता त्यांनी व्हिडिओ करायला येते का? आता इथे काम चालू आहे.
तिकडे येतो कोणी काय झाला का नाही होईल? इकडं नाही भात चटका लागेल, चटका उकाळणार आला. करण the boss माणूस डब्बेवाला, सी बिहाइंड the scene. करण असंच शॉर्ट भारी येत होता.
काम करायला लागतो, काय करता, मसाला आलं.
काम करतोय, काम करतोय, काम. चला मी पण कामच करतो भाई. इकडे भेट झाली आमच्या आकू भाऊशी. ये गुजू दादा काल आम्हाला भेटलेला. आकू पण आला. आकू आमची फॅमिली अख्खी तिकडे बसले. जस्ट मला भेटला आणि मी त्याच्याजवळ आलो.
तुम्ही कोणती गाडी आणली?
भर दुपारी म्हसाच्या जत्रेमध्ये एंट्री मारलेले आणि इकडे तुम्ही गर्दी बघू शकता, भरपूर गर्दी. आम्ही ऍक्च्युली ना तेल संपलेला, जेवण बनवायला घेतलं, त्याच्यामुळे तेल घ्यायला इकडे मार्केटमध्ये झालो. तर मार्केटमध्ये होता, नशिबाने मिळाला, नाहीतर लांब जायला लागला असता. तर आता जातोय, जेवण वगैरे बनवतोय आणि जेवण झाल्यानंतर पूर्ण आपण राईड्स वगैरे करणार आहेत. ताईने घेतलंय मच्छी फ्राय करायला का? हो, फ्राय करायला घेतलंय. तेल संपलेला, तेल आम्ही आणायला गेलो करण आणि मी. भाऊजा भारी शूट येतो, काहीतरी बोल बोल.
Thank you.
Thank you. आपला गरिबांचा ब्रँड बाबू. गोटमार गोटमार ना, गोटमार ना.
रोज ना करला दादा. गरम मसाला आहे का? तो गरम मसाला आहे. आम्ही कांदा कांदा कापला, गाजर कापला आणि काकडी पण कापलेले आहे, नबी बीट पण कापला आणि लिंबू पण कापले आणि आमचे पॅक पण भरलेले आहे.
लिंबू
आता थोडं आम्ही जेवायला बसणार आहे.
इग्नोर दिस.
हा,
Alcohol is dangerous for health.
ते त्याच्यात पण ग्रामर चुकवलं.
मग काय?
Alcohol alcohol is dangerous to health. येते सगळी लाईनीत आता फॅमिली जेवायला बसल्या. इकडे ताई वाढते. भाऊ हाय गाईस, हे बाबल्या आमचा, याचा पण Vloggingchannel आहे.
हाय गाईज, तर काय आता काय आम्ही मसाला आलेला आहे. आता आमची जेवणा पार्टी चाललेली आहे.
जेवणा पार्टी चाललेली आहे.
तर काय भरपूर गाड्या आहेत तिथं आणि काय बघू शकता समोर ज- जत्रा भरलेली आहे.
हा, समोर बघ, समोर बघ किती जत्रा आहे.
तर काय मी एवढी तुमच्यावर शुभकामना करतो. आता दुसऱ्यांना विचारा. नमस्कार माझा तुम्हाला.
लेडीज सगळे लोक जेवली, आता पोरं आम्ही सगळे जेवायचे बसलो आणि भाऊसा जेवायचे बसलात. आता भात वाढायला घेतलाय दीदीने आपल्या. ताई भाजी वाढते. तिकडे दादा असं बसलात, करण बसलाय, आमचा भाऊ.
ओके, बस एवढा एवढा बस. ठेव दे, ठेव, ठेव ना.
गेला ना मोटूच्या सोबत गेला.
गेला का तो? हा बा, आता जेवण वाढायला घेतले का?
ओके ओके भाऊ बोला काहीतरी.
आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. म्हसाची आमची यात्रेसाठी इथे आलेलो आहे आणि आता जेवतो आणि यात्रा आम्ही फिरून येतो.
हा हा आणि सगळ्या राईड एन्जॉय करणार आहेत, तर तुम्ही सोबत जोडून राहा. ताई आपली मटण वाढते, चिकन वाढते.
आणि अशा प्रकारे बच्चे पुढे घे, तिकडे दे.
हे बघा चिकन, मटण आणि मच्छी
दे तिकडे बाबा, दे.
वाढून झालेलं, आता खायला बसतो. जत्रेमधला पार्ट टू आणि राईडची मजा घेण्यासाठी आर टी एच चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.